नाही, मी तुम्हाला बोललो ना, मुंबईची शान हारणे आपली. मी त्याला बकासूरला म्हणजे सचिन घरातला फोन करून मी प्रेमा खातीर ही गाडी जमवलेली आहे, कोणत्या रागा खातीर नाही. का कुठेशीन तरी आपला हिंदकेसरी मैदान चांगला नावारूपाला जावा महाराष्ट्रभर, त्यासाठी मी ही गाडी जुलून आणलेली होती आणि ही गाडी आमची प्रेमाची होती. कुणी काहीतरी वाचरट काहीतरी कमेंट करत असेल ते मला पटणार नाही. आणि ह्याच्यानंतर त्यांनी हरण्याच्या जोडीला पण येण्याचा प्रयत्न करू नये. का? कारण ही गाडी आम्ही जमून घेतलेली होती त्यांच्याशी. बकासूरला आम्ही फोन केला होता. बकासूर हा टॉप वनचा बैल आहे. मी तुम्हाला पहिल्या पण बाईटमध्ये बोललो की त्याच्याशी खेळण्याची पण मी जिद्द दाखवली, कारण मी माझ्या हरण्याच्या या नंदीवर विश्वास ठेवून मी गाडी जमवली होती आणि मी पैऱ्याला मुंबईचा बेताज बादशाह म्हणून मी महबूब घातला होता. कारण मला दुसरे पण घाटावरून बैलांचे फोन होते जे हरण्याच्या जोडीला पळालेले टॉप वनची बैल आहे, का ज्याने हिंदकेसरी किताब मिळवला तोही बैल आपल्या जवळ होता. त्याच्यानंतर भान भारत केसरीचाही बैल आपल्या जवळ होता. पण आपल्याला माहिती आहे की मुंबईच्या रानाला कोणता बैल चालेल ना कोणती शान. काही लोक नाराज होती की महबूबवरती गाडी निघेल का नाही निघेल दादाला, आणि तो दादा हरण्याची इज्जत घालवेल. पण मला विश्वास होता हरण्यावरती, मला विश्वास होता या खिडकाळी ईश्वर मंदिरावरती म्हणजे त्या देवावरती की माझ्या हरण्याला आज तो खाली मैदानातून पाठवून. हो, शंभर टक्के ना. मी बोललो ना तुम्हाला, मी तुम्हाला आज गाडी झाला म्हणून मी हिंदकेसरी बैल बोलत नाही. मी मैदानाला नाव आपल्या मुंबईचा हिंदकेसरी म्हणून सव्वीस जानेवारी हे मी पहिलाच त्याला दिला होता. जर बायचान्स गाडी त्यांनी जर हरण्याची मारली असती तर तो मुंबईचा हिंदकेसरी किताबाचा मानकरी बकासूरच झाला असता. याला कुठेही दुभावना करण्याची गरज नाही. आणि मी हिंदकेसरी झाल्याच्या नंतर बोलतो असं नाही की मी पूर्वीच बाईट दिलेली होती, त्याच्यामुळे हिंदकेसरी आज हरण्या झाला. जर बकासूर ज्या हरण्याच्या तोडीला असेल किंवा हरण्या बकासूरच्या तोडीला असेल तर त्या तोडीला त्यांच्या दोघांच्या जोडीला दोन बैल पाहिजे होती आणि त्या बैलांमध्ये हरण्याच्या जोडीला सक्सेसफुल महबूब ठरला आणि त्याने आज गुलाला हिंदकेसरी म्हणून या सव्वीस जानेवारीच्या मैदानाला किताब. मुंबईमध्ये पळणारा बैल पाहिजे होता. दोन पावलं कमी पळाला तरी चालेल, पण ती गाडी शिस्तीने पळावी अशीच माझी इच्छा होती आणि ती इच्छा शंभर टक्के सक्सेसफुल झाली. सांगतो, मला खेळात राहायचं आहे, मला काही एक खेळ खेळून मला खेळाच्या बाहेर जायचं नाही. मी पूर्वीपासून खेळ बघत आलोय आणि माझ्याजवळ तेवढी क्षमता आहे की मी आज माझा बैल हरण्या हा मी मित्राच्या नावावरती दिला होता. का? कारण कुठेशीन तरी त्या नावाला पण त्या क्षमतेला तसा साथीदार पाहिजे. आज हीच आम्ही दोस्ती कुठेतरी टिकवली म्हणून आज बंडू शेटच्या नावाने गाडी पळवली आणि त्याचं नाव आज मी सव्वीस जानेवारीला हिंदकेसरी म्हणून त्याला किताबात आणून दिला. याच्यात.